लागल्या आवाज नाही गेला राम कृष्ण हरी धन्यवाद आणि यानंतर मी मंचावर आमंत्रित करतोय नारेगावचा ढाड्या वाघ मान अभिमान स्वाभिमान एका मित्रानं दुसऱ्या मित्रासाठी व्यासपीठावर यावं गळा भेट घ्यावी आणि गळा भेट घेताना डोळ्यामध्ये या अश्रू यावे आणि अश्रू पुसताना सांगावं हा मित्र तुझ्यासाठी काल पण पड़, आज पण आणि उद्या पण अशी मैत्री जपणाऱ्या निष्ठावाड बाबू भाऊ पाट्याला विनंती करतो आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात नव्या <स्थाँगा> दमाशि लढणार हाय नव्या तमाशे बाबू पाटे हवागच हाय त्याचं नादच करायचं नाही बाबूपाटे हवा घच हाय दादा दादा साजी ठेवा ना दादा आले आपल्याला घोषणा द्यायची जय आदरणीय महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून खरंतर काल ज्यांच्या पुण्यस्मरण आम्ही सगळ्यांनी केलं ते शिवसेना पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज ज्यांच्यासाठी सांगता सभा आपण घेतोय ते माननीय आदरणीय सत्यशील दादा शेरकर हे माननीय आदरणीय थोडं असं कानाला दादा मला पचत का सांगतो दादा आमच्या सगळ्यांचा पहिला मित्र आहे मग हे राजकारण आहे बाकी सगळ्या गोष्टी आणि खर तर मित्रासाठी दादानी जी मिठी मारली मला आयुष्यभर दादा स्मरणात राहीन ही मिठी आताही अंगावर शहारा येतोय ये दादा त्यावेळेचा प्रसंग मी सुद्धा आयुष्यभर विसरू शकणार नाही आणि खरोखर आज ज्या कारणासाठी आपण ही इलेक्शन लढतोय किंवा इलेक्शन दर पंचवार्षिकला येत असतात आणि आज ज्यांनी ज्यांनी आमदार म्हणून आता माझी झाले झाले ना आज सांगतात विजनवर बोललं पाहिजे विजनरी नेता विजन सांगणारा नेता पाणीदार आमदार असल आपल्याला काय सांगता येत नाही बाबाय कारण पाच वर्ष केलंय काय विजनाच एखादं काम विजनरी सांगा तुम्ही मग आम्हाला सांगा की तुम्ही पाच वर्ष काम केलं विजन आम्ही मांडतो विजन आम्ही दाखवतो ही पूर्व वेश उभारत असताना त्यांचा बंधू म्हणतो ही वेश पूर्ण कशी होतो ती बघतो आम्ही हे यांचं विजन आहे हा ह्या असल्या विजनाच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगता अरे जे आमचं दैवत आहे एक पत्रकार परिषद झाली दादा वेशीवर त्याच्यावर आमदार म्हटले माझे आमदार कि वेश काय राजकारणाचा अड्डा आहे का हे सोयीस्कर रीती विसरले की ग्रामपंचायतच्या इलेक्शनला वेश होऊन जवळजवळ दीड वर्ष झालं होतं यांनी तो, तो मुद्दा काढला बोले विशीचा हिशोब द्या तेव्हा तुम्हाला आठवलं नाही का? का ही गाव आपली गावची वेश हा राजकारणाचा मुद्दा होऊ शकत नाही तुमच्या सोयीनुसार तुम्ही बोलायचं तुमच्या सोयीनुसार तुम्ही वागायचं आणि ह्या अशाच गोष्टी यांनी चार पाच वर्ष केले तेव्हा आजची परिस्थिती वडून झाला सांगायला काय नाही बोलायला काय नाही मग याचा हे कार त्याचं ते कार अरे तुम्ही काय केलं ते सांगा रे बरोबर ना बर तुमचं सांगा जी तुम्ही काम सांगा सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही केलं काम सांगा दादा पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायत जेव्हा ताब्यात आली ना त्यावेळेस आम्ही नक्की टीका केली होती की आम्ही हे करून देऊ हो। माझ्या एकाही जाहीरनाम्यात माझ्या एकाही सभेत ह्या पाच वर्षाची जेव्हा ग्रामपंचायतची इलेक्शन झाली सिंगल माझ्या पेजवून कोणावर टीका झाली दाखवा मी पाच वर्ष वर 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 काम काय काय केली एवढंच मानत होत आणि समोरची माझ्या व्यक्तिगतरित्या पातळीवर टीका करत होत याचा अर्थ स्पष्ट आहे दादा यांच्याकडे सांगायला काय नाही यांनी पराभव आता स्वीकारलेला आहे म्हणून तुमचं व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका करायला लागले सांगायला भरपूर नारायणगावच्या विकासामध्ये काम करत असताना तो छत्रपतींचा मावळा जो माझ्याकडून अर्धवट काम राहिले ना आपल्या ओझर फाथ्यावर ह्या महाराजांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तिथं काम नाही करून द्यायचं तो पुतळा उभा नाही राहायला पाहिजे दोन तीन सहा महिने पुतळा एका बाजूला ठेवायला लागला पर तो आज तो पुतळा उभा आहे आपण सगळे नारायणगावकर मंडळी आपल्या हनुमान बाजू मंदिराच्या बाजूला आपण सगळ्यांनी पाहिलं असेल जे गार्डन आपण सगळ्यांनी उभं केलं तिथे एक जुनी वास्तू होती अशोक मोहळ साहेबांच्या खासदारकीच्या निधीतून आम्हाला ती जवळजवळ नव्वद पंच्याण्णव साली ती वास्तू आली आम्ही गार्डन करायचं म्हणून ते काढलं ती वास्तू जीर्ण झालेली होती आम्ही काय परवानगी घेतली नाही म्हटलं एवढ्या वर्ष जुनी वास्तू आहे परवानगी घ्यायची काही गरज वाटली नाही कारण ती पडलेलीच होती आम्ही ती पाडल्यावर महाशयांनी लगेच अधिकाऱ्यांना पाठवलं पंचनामा करायला लावला आणि लगेच इथं ग्रामपंचायत मध्ये आले पंचनामा केला दैवयोग कसा असतोय बघा त्या वास्तूची नोंदच नव्हती <laughs> म्हणजे एक केस एक गुन्हा माझ्यावर कमी झाला यांच्या काळात पाच सहा गुन्हे माझ्यावर झालेत पण गुन्हे होत असताना हा ते तर राहिलच सांगायचं दोनशे रुपये झालं त्या दिवशी झालं ना आता <laughs> करोना काळामध्ये आपण विसीचा हा कार्यक्रम घेतला खर तर दोन तीन वेळा आपण हा कार्यक्रम पुढे ढकलला उद्घाटनाचा पण हा कार्यक्रम घेत असताना पुन्हा करोनाचा काही रुग्णसंख्या वाढू लागली आणि काही नियम लावले परंतु छत्रपतींची आपण तारीख घेतली होती कार्यक्रम करणं भाग होत पहिल्या दिवशी ज्या वेळेस आपल्याला ती माती आणायची होती शिवनेरीवरून ह्या महाराजांनी अख्खा पोलीस बंदोबस्त इथं पाठवला काही रॅली झाली नाही पाहिजे हा कार्यक्रम झाला नाही पाहिजे असल्या यांच्या या वृत्ती हे तुम्हाला सांगायचं सा कारण एवढंच छत्रपतींच्या कार्यक्रमाला जर एखादा माणूस विरोध करू शकतो तर त्याची नीतिमत्ता काय असते मला वाटतं हे आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे आणि अशा व्यक्तिमत्वाला मला वाटतं आपण सगळ्यांनी त्या सभेतच आहे परंतु सर्वसामान्य लोकांना सुद्धा सांगा की हे व्यक्तिमत्व पुन्हा आपल्याला त्या आमदार गेलेलं नाही पाहिजे एक नाही अनेक असे किस्से आहेत अनेक उदाहरणं तुम्हाला देता येईल की या चार पाच वर्षामध्ये काम करत असताना खर सार्वजनिक हित म्हटल्यावर ठीक आहे तुमचं नाव होत नसेल सन्मान होत नसेल मला मान्य आमच्याकडून कदाचित राहतही असल तुम्ही आमदार आहात परंतु दादा गॅस शेवदायनीचा प्रोजेक्ट उभा उद्घाटनाला आमदार म्हणून यांना बोलवलं यांनी तिथं दहा लाख रुपये जाहीर केले दहा लाख रुपयातले दहा रुपये सुधा निधी म्हणून तिथं त्या स्मशानभूमी परिसर सुधारणेला यांना देता नाही आले यांनी फक्त घोषणा करायच्या यांनी फक्त सांगायचं सा, यांनी फक्त दाखवायचं असली यांची ही कामं आणि असली यांची परिस्थिती आज आवडतो खर तर आज विनंती आपल्याला सगळ्यांना एवढीच असणार आहे की ज्या व्यक्तिमत्वाने आपल्याला आजपर्यंत शिवजयंती सारख्या कार्यक्रमाला सातत्याने मदत केली ज्या व्यक्तिमत्वाने कधी त्याचं नाव व्हावं म्हणून कधीही आमच्यासाठी मला सांगितलं नाही की माझा बोट तुलावलं पाहिजे अनेक कामं सत्यशील दादाच्या रूपाने या नारायणगावच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांसाठी मी करण्याचा प्रयत्न केला असं व्यक्तिमत्व आज आपल्यासाठी आमदार म्हणून दादा एक गोष्ट सांगतो हा मी तेच सांगतो ना आता आगमन आपल्या इथं इथ होतय ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आणि महाविकास आघाडीची मोठ ज्यांनी वाजली ते आदरणीय तुम्हाला मा सर्वांचा मान अभिमान आणि स्वाभिमान आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांचं आगमन मंचावरती होत आहे त्याच्या गजरात आपण स्वागत करूया नामदार आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आदरणीय किशोश्वर रामगड साहेबांचं आगमन या निमित्तानं होत आहे मनापासून सरचं स्वागत आदरणीय बाळासाहेब थोडा साहेब महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आणि मी साहेबांना विनंती करतोय पंचावरती आल्यानंतर या ठिकाणी उभ्या जगाचा राजा राजा शिवछत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार आपण अर्पण करावा मी या दरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेबांना या ठिकाणी विनंती करतोय टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आणि महाविकास आघाडीची मोठ बांधण्यात ज्याचं सगळ्यात मोठं श्रेय आहे नामदार आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब स्वागत आहे विनंती करतोय मान्यवरांना आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार आपण अर्पण करावा व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती असेल आपण सर्वांनी आणि यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की आणि यानंतर भावना व्यक्त करतोय आदरणी भाऊ पाटील अच्छा सांगता सभा सॉरी विजयी सभा विजयी सभेच्या माध्यमातून माननीय नामदार साहेब कृषी मंत्री बाळासाहेबजी थोरात यांचं नारायणगाव नगरी मदे, मी स्वागत करतो हा आपण कुठं होतो नाही नाही शौदायनी झाली दहा लाख रुपये तर दिले दहा रुपये बी नाही दिले त्यांना सवय हा आमदार दादा प्रत्येक सभा असेल कार्यक्रम असेल जिथं मी उपस्थित असेल तिथं कायम मला म्हणतात आमदार बाबू भाऊ पाटील परत दादा या सर्वांच्या साक्षीने तुम्हाला आज सांगतो आम्ही तुम्हालाच आमदार करणार आहोत दादा ह्या पंचवार्षिकला आपल्या या सगळ्यांच्या साक्षीने दादांना प्रचंड मताने आपण विजयी करू मला वाटतं ग्रामपंचायतच्या माध्यमातून खर तर एखादं काम कमी झालं चाललं दादा परंतु आम्हाला त्रास झाला नाही पाहिजे हे आम्ही पाच वर्ष जे भोगला अर्थात बोगायला काय मा सवय दादा पंधरा वीस वर्ष संघर्ष करतोय अजून पाच वर्ष पण दादा तुम्ही आल्यानंतर आमचं जरा सुखाचा दिवस येतो आणि सुखाचा दिवस आमच्या येण्यापेक्षा ही सगळं जे करायचंय दादा हे सर्वसामान्य जनतेसाठी करायचंय सर्वसामान्य लोकांसाठी करायचंय सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी करायचंय कारण ज्यांच्यामुळं आज नारायणगाव मला वाटतं एकोणीसशे ऐंशी साली स्थापन झाली शिवसेना आजही नारायणगावच्या ग्रामपंचायतीवर शिवसेनेचाच भागवा आहे आणि तो कायम राह आता शिवसेना कोणती ज्या माणसाने शिवसेना स्थापन केले त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे जे त्यांचे सपुत्र आहेत ही त्यांचीच शिवसेना आहे आणि त्यांच्याच शिवसेनेचा भागवा हा इथं कायमस्वरूपी फडकत राहणार रा आहे आता ह्याच बरोबर खर तर आपल्या शिवनेरीवर सुद्धा आहे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो खर तर अधिकच्या वस्ती अजून बोलण्यासारखं खूप आहे पाच वर्षात बारीक बारीक सारीक सारीक सारी गोष्टींचं इतकं सारं आहे तुम्ही म्हणाल कारण काय होते ना ना नेते सर्वसामान्य लोकांना इथपर्यंत माहिती नसते या सभेच्या माध्यमातून किंवा ह्या सगळ्या गोष्टींमधूनच कळत असते मी विनंती करतो की आपल्याला सुशासन पाहिजे असेल आपल्याला खर तर एक चांगला संगतीचा मित्र पाहिजे असेल तर निश्चित स्वरूपात सत्यशील दादाला आपल्याला विजयी केलं पाहिजे दोन नंबरचं बटन आहे दोन नंबर म्हणजे मला वाटतं नेत्यांनी सांगितलंय विक्ट्री विजय आणि तो आपण मिळवणारच आहोत पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना इथं आल्याबद्दल इथे एवढ्या मोठ्या संख्येचा प्रतिसाद दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं सा मनापासूनचा आभार व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय